राहुरीनगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले हे विजयी झालेत. चौतीस हजार सातशे त्रेपन्न मतांनी शिवाजीराव कर्डिले विजयी झालेत. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांचा शिवाजी कर्डिले यांनी पराभव केलाय. राहुरी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीदरम्यान मोठी चुरस निर्माण झाली होती. मात्र मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत भाजप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनीच आघाडी घेतली आणि आमदारकीची माळ गळ्यात पाडून घेतली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघात भाजपचे शिवाजीराव कर्डिले यांचा दणदणीत विजय झालाय. चौतीस हजार सातशे त्रेपन्न मतांनी शिवाजीराव कर्डिले यांनी तनपुरे यांचा पराभव केलाय. तर शिवाजीराव कर्डिले यांच्या या विजयाने मतदारसंघात कर्डिले यांचे कार्यकर्ते, समर्थक यांच्यात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. कार्यकर्त्यांनी निकाल जाहीर होताच मोठा जल्लोष केलाय. Bureau report, news today twenty four, Rahuri.